शेतकरी बांधवांनो नमस्कार. नेत्रा शिवार फेरीमध्ये आज आपण आलोय गाव कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी. आज आपण पंचक्रोशीत प्रसिद्ध आधुनिक शेतकरी म्हणून प्रसिद्ध असलेले श्री निलेश गुंजाळ यांच्या शेतावर आलोय. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून आजच्या प्लॉट अंकिताची यशोगाथा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
निलेश गजानन गुंजाळ.
निलेश गजानन गुंजाळ, गाव कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कांदळी,
आपला मोबाईल नंबर?
8600101833.
86001018 33.
33.
दादा, आपण जे हे वाण लावलंय हे कुठल्या कंपनीचं आणि?
नेत्रा सीडचं अंकिता.
अंकिता, नेत्रा सीडची अंकिता लावली तुम्ही फरशी.
हा.
तर ह्या फरशीची लागवड साधारणतः कधी केलेली आहे?
एक लागवड 2 महिने झाले.
2 महिने झालं. आता हा सध्याचा तुमचा जो कितवा तोडा आहे हा?
हा तिसरा.
तिसरा तोडा आहे. तर शेतकरी बांधवांना आपण बघू शकता तिसऱ्या तोड्याला पूर्ण मालाची क्वालिटी आणि त्याला असलेली पूर्ण सेटिंग, फळधारणा उत्तम प्रकारे अशी फळधारणा झालेली आहे आणि प्रत्येक ह्याच्यापर्यंत त्यांची फळधारणा पूर्णपणे व्यवस्थित झालेली आहे. आणि दादा, तुम्हाला रोगाला कशी वाटली ही?
रोगाला या सहनशीलता चांगली आहे.
रोगाला सुद्धा सहनशीलता चांगली आहे ह्याची.
चांगली आहे.
तुम्ही आतापर्यंत जे काही स्प्रे वगैरे घेतले त्याच्यात तुम्हाला हे पडले आणि बाजारामध्ये खपताना व्यापाऱ्यांच्याकडं मागणी जास्त आहे याला, ग्रीन पॉड वगैरे असल्यामुळं त्याची मागणी जास्त आहे.
मागणी जास्त आहे. मागणी जास्त आहे.
तर आता तुम्ही इतर शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून काय सांगू शकता?
सजेशन मी इतर क्षेत्राने केलेलं आहे. आता पाहुण्यांना कालच 1 किलो बी दिलेलं आहे.
बर, म्हणजे तुम्ही इतर शेतकऱ्यांना हे वाण
हा. आणि पवार पवार साहेबांना पण सजेशन आपणच केलेलं आहे.
बर, म्हणजे शेतकऱ्यांच्यात पण ह्या पिकाची मागणी वाढलेली आहे.
हा. आणि हे नेत्रा सीडचं म्हणजे आमच्या जवळ कपिल मोरे, बळीराजा.
बरोबर, बळीराजा कृषी उद्योगवाले कपिल मोरे, बरोबर, त्यांच्या घरचाही स्वतः प्लॉट होता आणि त्यांच्या हे बघूनच तुम्ही हे केलेलं आहे.
त्यांच्यामुळे आपण हे केलं. हे केलं. हा.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता की ह्या निलेश शेठ गुंजाळ यांनी स्वतःचा प्लॉट आहे आणि इथे परिसरातले जे शेतकरी असतील त्यांनी हा प्लॉट स्वतः येऊन बघण्यात काही हरकत नाही. इतर माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता सागर गायकवाड 9579811081 या नंबरवरती.
मी आहे ना पहिलं एक हे केलं.